गेले जवळपास ऑगस्टपासून चालू आहे आणि मुंबईपर्यंत झालेले मोर्चे आपण एकदम शांततेमध्ये साजरे केलेले आहेत. फक्त आम्हाला एकच म्हणणं आहे की श- शासनाने आता होता होईल तेवढं सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो लवकरात लवकर काढावा, हीच पाटलाची मागणी ठाम आहे आणि त्याच मागणीशी आम्ही ठाम आहोत. याला उग्र रूप यायला खूप वेळ लागणार नाही, पण अगदी शांततेमध्ये असणारे मराठे सरकारने याचं गांभीर्याने हे घ्यावं, कारण सरकारच्या एकच डोक्यात आहे की लोकसभा कशी कशी लवकर येईल आणि हा अध्यादेश कसा ढकलून देईल. पण नाही, येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर मराठ्याचा सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो पटकन काढावा, एवढीच यातून एक मागणी तुम्हाला करत आहोत.
या शासनाने आमचा अंत बघू नये आणि गेले सहा महिने शासन फक्त वेळ काढूपणा करत आहे. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर अध्यादेश हा विशेष अधिवेशन बोलून त्यात तो पक्का कायदा करावा आणि जे सगळे सोयरे आहेत त्यांना या आरक्षणाचा लाभ लवकरात लवकर मिळवून द्यावा. मी ही या ठिकाणी सरकारला विनंती करतो.
लवकरात लवकर जर मागण्या मान्य केल्या नाही तर मराठा समाज अतिरुद्र रूप धारण करेल आणि या Maharashtra मध्ये उद्या काय होईल काय नाही हे सांगता येणार नाही. म्हणून सौ सरकारने ज्या काही आमच्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात ही सकल मराठा समाजाची विनंती आहे. धन्यवाद.